मतदारांचा कौल स्पष्ट, विरोधकांची रणनीती फसली – अभिजीत कोळी. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवनिर्वाचित नगरसेवक अभिजीत उर्फ छोटू कोळी यांचा आज मतदारांनी प्रत्यक्ष भेटून पुष्पगुच्छ देत जाहीर सत्कार केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मतदारांची प्रचंड गर्दी जमली होती. सत्काराला उत्तर देताना अभिजीत कोळी यांनी मतदारांचे मनपूर्वक आभार मानले. मतदारांनी माझ्यावर भरघोस मतांनी जो विश्वास टाकला आहे तो विश्वास सार्थ ठरवण्यात मी कुठेही कमी पडणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. विरोधकांनी निवडणुकीदरम्यान केलेल्या अपप्रचारावर भाष्य करताना कोळी म्हणाले की माझ्या विरोधात झालेल्या अपप्रचाराला जनतेने मतदानाच्या माध्यमातून चोख उत्तर दिले आहे. यावेळी अभिजीत कोळी यांनी सांगितले की माजी मंत्री जयंत पाटील यांना दिलेला शब्द त्यांनी तंतोतंत पाळला आहे. तीनही जागा काँग्रेसच्या दोन आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची एक जिंकून महापालिकेत प्रवेश करू असा शब्द दिला होता आणि तो पूर्ण केला, असे त्यांनी सांगितले. या यशाबद्दल जयंत पाटील यांनी फोनवरून त्यांचे विशेष कौतुक केले असल्याचेही त्यांनी नमूद केले. निवडणुकीदरम्यान हरिदास पाटील यांनी खांद्याला खांदा लावून काम केले होते आणि भाजप उमेदवारांना पाठिंबा दिला. तरीसुद्धा माजी सभापती हरिदास पाटील यांना मतदारांनी योग्य ती जागा दाखवली असल्याची प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
धरा धरा काका,
ते आम्हाला माहिती आहे शंभर टक्के.
झालं बोलणं आमचं, माहिती झालेलं आहे.
अभिनंदन.
कॉफी चांगली आहे सगळ्यांना. धरा धरा काका,
ते आम्हाला माहिती आहे शंभर टक्के.
झालं बोलणं आमचं, माहिती झालेलं आहे.
अभिनंदन.
नमस्कार, मी अभिजीत कोळी, प्रभाग क्रमांक तेरा अ मधून निवडून आले. तसेच ब मधून दीपाली दिलीप पाटील काकी, तसेच क मधून अश्विनी चेतन कदम वहिनी या आमचं पॅनल महाविकास आघाडीचं भरघोस मताने निवडून दिले. सांगलीवाडीतल्या लोकांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. सांगलीवाडीतल्या लोकांनी आमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे. तर शंभर टक्के आम्ही सांगलीवाडीच्या विकासाच्या दृष्टीने इथून पुढे काम करू. हरिदास पाटील हे आमचे जुने ज्येष्ठ सहकारी आहेत. मी त्यांच्यावर काय बोलणार नाही, पण त्यांची जागा जनतेनं त्यांना दाखवून दिलेली आहे, त्यावर मला काय बोलायचं.
सांगलीवाडीत आम्ही इलेक्शनच विकासाच्या मुद्द्यावर, पुढच्या विजनवर लढलेले आहे आणि लोकांनी त्यालाच पसंती दिलेली आहे. विरोधकांनी, सत्ताधाऱ्यांनी ज्या गोष्टी उचलून धरल्या, जे मुद्दे धरले, त्याला लोकांनी भीक अजिबात घातलेली नाही. लोकांना आमचं विजन, लोकांना सांगलीवाडीसाठी जे पाहिजे ते आम्ही बोलत गेलो आणि आम्ही ते करण्यास कटिबद्ध आहे. सांगलीवाडीत हॉस्पिटलचा मोठा प्रश्न आहे, तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. शंभर टक्के पूर्ण होईल तो. तसेच गार्डनचं काम असेल, रस्ते, ड्रेनेज या बाबतीत पण आम्ही अग्रेसर राहू आणि महत्वाचं विजन हे आहेच आमचं. पण सांगलीवाडीत नगरसेवक हा जनतेत मिसळणारा, जनतेचं ऐकून घेणारा हा असे तीन नगरसेवक सांगलीवाडीने निवडलेले आहेत आणि येणाऱ्या काळात ते तुम्हाला दिसून येईल. सांगलीवाडीतल्या मतदारांचं मी परत एकदा आभार मानतो. सांगलीवाडीत जो अपप्रचार चालू केला, भावकी भावकीत, जाती जातीत विष कालवण्याचा प्रयत्न करून सत्ता मिळवण्याचा प्रयत्न जनतेने हाणून पाडला. जनतेने विकासाच्या दृष्टीने, सांगलीवाडीच्या भविष्याच्या दृष्टीने आमच्यावर विश्वास टाकला आणि जनमत आमच्या बाजूने दिलं. त्यामुळे सांगलीवाडीकरांचं मी मनापासून आभार मानतो.